आज आमचा सकाळपासून दिवस सगळ्यांना बाय बाय करण्यातच चाललेला होता. आणि एक मजेदार गोष्ट सांगू, अनायाला बाय म्हटल्यावरती बाय म्हणत नाही, तिला असं म्हणावं लागतं ठीक आहे मग चला, तेव्हा ती बाय म्हणते.
चला मग, चला मग नानू, चला नानू मग. माय.
छान मजेदार होतं नाही. आणि त्यानंतर गेलो अनायाच्या वॅक्सिनेशनसाठी. ही वॅक्सिन तशी तर आम्हाला बारा महिन्याच्या नंतरच द्यायची होती, पण आम्हाला दुबईला जायचं होतं, मग गावी जायचं होतं, म्हणून हे सगळं लांबलं गेलं आणि मग थोडी लेटच दिल्या गेली. वॅक्सिनेशन देऊन आलो. वहिनींसाठी म्हणजे माझ्या होणाऱ्या जाऊबाईंसाठी काहीतरी सामान घ्यायचं होतं, ते सगळं घेतलं आणि मग मेकअप बॉक्स इथे मस्त पॅक केला. त्यानंतर अनायासाठी सुद्धा फर्स्ट क्रायवरनं काही गोष्टी मागवल्या होत्या, तर मग ते पार्सल रिसीव्ह झालं आणि ते ओपन करून बघितलं. खूप छान मस्त कलरफुल हेअर एसेसरी तिच्यासाठी मागवली होती. आता मी हेअर कट करणार आहे, माहिती नाही यूज कधी होईल, पण आता मागवून ठेवलेलं आहे. मग त्यानंतर तिच्यासाठी डिनरमध्ये मी इथे पालक ओट्सचं पॅनकेक बनवलं होतं. याची रेसिपी ऑलरेडी एकदा तुमच्याशी शेअर केलेली आहे. मग त्यानंतर आमच्यासाठी सुद्धा पालक पराठे बनवले.
मी पालक
पराठे बनवत होती तेवढ्या वेळात रोशनकडे दिलं होतं अनाला भरवण्याचं काम आणि ते झाल्यावर मॅडमला तिकडे बघा मस्त हक करायचं असतं डॅडाला. सगळं आवरून आम्ही बाहेर पडलो आमच्या रात्रीच्या वॉकसाठी आणि आज आम्हाला फक्त पायी चालायचं होतं. हा ड्रेस जो आहे ना तो फाडल्याशिवाय आम्ही मानलोच नाही, आम्ही तेवढं पायी चाललेलो आहे. ड्रेस फाटला शेवटी. मग मस्त इकडे कोल्ड कॉफी घेतली, आलो फ्रेश केलं तिला.
घरी.
अनायाची परत खूप मस्ती चाललेली होती. आज ना तिच्यामध्ये खूपच एनर्जी आली होती. आणि असं झाला दिवसाचा शेवट. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.